नमस्कार मंडळी, याआधी असा भन्नाट पदार्थ तुम्ही खालाय का? तर हा आहे शेवग्याच्या पानांची भाजी. तर ही इतकी बहुगुणी आहे ना, यापासून कॅल्शियम इतकं प्रमाणात भेटतं आणि ही आपल्या डोळ्यांच्या केसांच्या आरोग्यासाठी पण खूप फायदेशीर आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांनी वजन कमी करायला सुद्धा खूप मदत होते. तुम्ही आठवड्यातून 2-3 वेळा जर खाली तर खूप फायदा होईल. चला तर झटपट सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर या शेवग्याच्या पानांपासून भाजी पण खूप छान होते, पण मी आज तुम्हाला याचा थोडा वेगळा पदार्थ बनवून दाखवणार आहे. तर आपण याची वडी बनवणार आहे. वडी पाहिली की सर्वांना आवडते, त्यामुळे सर्व मुलं लहान छोटे मोठे सर्व आवडीने खातात. तर आपल्याला शेवग्याचे पानं कोवळे कोवळेच घ्यायचे, जास्त निबर घ्यायचे नाही. तर बघा, सर्व पानं असे मोकळे देठं काढून टाकायचे आणि फक्त पानं पानात घ्यायचे आणि स्वच्छ आपल्याला पाण्याने धुवून निथळत ठेवायचे आहे. निथळून घ्यायचे म्हणजे त्यामध्ये जास्त पाण्याचा अंश राहत नाही. तर बघा, मी स्वच्छ धुवून घेतले आणि निथळत ठेवले. निथळत आहे तोपर्यंत आपण त्यासाठी एक वाटण करूया. त्यासाठी तिखट जसं आवडत असेल त्यानुसार हिरवी मिरची, थोडंसं अद्रक, लसूण टाकायचं आणि पाणी न टाकता याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं, म्हणजे पेस्ट बनवून घ्यायची. पेस्ट तयार झाली आपली. तोपर्यंत आपला शेंगांचा पाला धुतलेला आहे, तो पण कापून घ्यायचा आहे. सुरीने मस्त व्यवस्थित बारीक कापून घ्यायचा. तर आता हे पानं छोटे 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 छोटेच असतात, त्यामुळे ते हातात पकडता येत नाही, पण असे एकावर एक ठेवून जरासे आपण जसे जमल तितके आपण हे बारीक कापून घेऊयात. तर मी दाखवते या पद्धतीने कापायचे, म्हणजे मस्त बारीक कापले जातात. तर सर्व पाला मी कापून घेतलेला आहे. साधारण एक मोठी वाटीभर होता. तर त्यामध्ये एक मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि 2 बारीक कांदे एकदम बारीक कापून टाकायचे. मीडियम साईजचे कांदे आहेत, 2 कापून टाकायचे आणि एकदम मस्त अशी वडी आपली तयार होते. त्यामध्ये आता आपण जे वाटण तयार केले हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचं, ते यामध्ये घालायचं आहे. तिखट जसं तुम्हाला लागेल त्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. पाव चमचा हळद पावडर घालायची, अर्धा चमचा भाजलेली जिरा पावडर. यामध्ये आपण अर्धा लिंबू पिळून टाकायचा आहे. लिंबाचा रस नसून घालायचा, तुम्ही आमचूर पावडर पण घालू शकता, दोन्हीपैकी कुठलंही एक घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सर्व मसाले ह्या पानांना आधी व्यवस्थित चोळून घ्यायचे, म्हणजे सर्वत्र एकदम छान असा मसाला लागला जातो. आता त्यामध्ये आपण घालायचे थोडं थोडं अंदाजानेच घालायचं आहे. इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे अर्धा कप. तर आपण जसं जसं लागेल तसं तसं यामध्ये मिक्स करत जाणार आहोत. असं हाताने एकदम चोळून घ्यायचे, पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही, कारण आपण पानं धुवून घेतलेले आहे, त्यात थोडासा ओलावा राहतोच, त्यामुळे पाणी अजिबात घालायचं नाही. आणि जसं लागेल तसं मी साधारण 1-1.5 कप मी याला बेसन घातलेलं आहे. घट्टसर असं याचा डो तयार करायचा आहे. इथे चाळणीला आपण या चाळणीवर वड्या वाफून घेणार आहोत. त्यासाठी चाळणीला आधी थोडंसं तेल लावायचं आणि हातावर गोल किंवा असे पसरट तुम्हाला जसे आवडत असेल तसे याचे रोल करायचे आणि चाळणीवर ठेवून घ्यायचे. तुम्ही पसरट पण चौकोनी पण तुम्हाला आवडेल तसे करून घेऊ शकता. त्यावर थोडेसे तीळ टाकायचे, दिसता पण छान आणि त्याने आणखी पौष्टिक आपली वडी तयार होते. आता पाणी गरम झाले, त्यावर ही चाळणी ठेवायची आणि एक 15 मिनटं मंद गॅसवर हे वाफून घ्यायचे.
तर बघा, 15 मिनिटानंतर आपण चेक करूया. एखादी टूथपिक किंवा अशी सुरी घालून बघायची, एकदम क्लीन आली की समजायची मस्त आपली वडी वाफून तयार आहे. काढून घ्यायची. थंड झाली की हवे त्या आकारामध्ये कापून घ्यायची. बघा, मस्त थंड झाल्यावर एकदम छान कट होतात. गरम असताना कापली की तिचे तुकडे होतात. थंड झाले की पाहिजे तशी याची वडी छोटी मोठी जाड बारीक कापता येते. तर ह्या प्रकारे आपण मस्त अशी शेवग्याच्या पानांची वडी तयार करून खाऊ शकतो. एकदम पौष्टिक आणि हेल्दी आहे. वजन कमी करण्यासाठी तर खूप फायदेशीर आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि खायला तर एकदम भन्नाट लागते. मी पहिल्यांदा घरी बनवली होती तर कळलेसुद्धा नाही की शेवग्याच्या पानांची वडी आहे आणि एकदम आतून खुसखुशीत होतात, अजिबात कडक वगैरे होत नाही. चवीला एकदम छान होतात आणि खूप बहुगुणी आहे. डोळ्यांच्या दृष्टीसाठी पण खूप छान आहे आणि वेट लॉससाठी पण ह्या खूप फायदेशीर आहे. तुम्ही नक्की जेव्हा मिळेल तेव्हा तुम्ही असा पदार्थ करा किंवा तुम्ही याची भाजीसुद्धा करून खाऊ शकता. आणि शेवग्याच्या पानांची बहुगुणी वडी नक्की ट्राय करा आणि खाल्ल्यानंतर मला नक्की कळवा रेसिपी कशी वाटली, कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.